सर्वप्रथम भिकारचोट झाकणझुल्या आणि नाजायज सरकारचा जाहीर निषेध. महाराष्ट्रामध्ये मागच्या महिन्यामध्ये काय झालं ते तुम्ही बघितलं. मी तर ग्राउंड लेवलवरती लोक बाहेर काढले, मदती दिल्या. शेतकऱ्यांची अवस्था बघितल्यानंतर आज समजतंय की शेतकरी पुढच्या 5 वर्षात पण उभा राहू शकणार नाही जर या सरकारने आपल्याकडे लक्ष नाही दिलं. परंतु शेतकरी म्हटलं की एकजुटीचा प्रॉब्लेम येतो. आपल्या शेतकऱ्यांमध्ये एकजूट कधी झाली आहे आठवतंय कधी? शेतकरी कधी एकजुटीने लढलाय कधी आठवतंय? या महाराष्ट्रामध्ये तर कधीच नाही. अरे ज्या शेतकऱ्याला जय जवान जय किसान या भारत देशामध्ये भारताला कृषी प्रधान देश म्हणतात, पण कृषीची कोणतीही मागणी आली की सगळ्यात आधी डावलली जाते, कारण की कायमस्वरूपी आपल्याला कायम अडाणी ठेवायचं यांना. मागचे 6 दिवस झाले दादा उपोषण करतायत. काल जिल्हाधिकाऱ्यांचं बोलणं ऐकलं असेल तुम्ही, ते शक्य नाहीये. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कशासाठी असतो? सामान्य जनतेचे प्रश्न ऐकून घेण्यासाठीच ना. परंतु या सरकारला फक्त आणि फक्त सत्तेचा माज चढलाय. अरे ज्या लोकांना आपण निवडून दिलं तेच आपल्यावरती दादागिरी करत असतील तर किती मोठी शोकांतिका आहे, विचार करायची गोष्ट आहे. आपण शेतकरी म्हणून जोपर्यंत एकत्र होऊन लढणार नाही तोपर्यंत आपल्या मागण्याच काय, आपल्याकडे कोणी लक्ष पण द्यायला तयार नाही राहणार नाही. अरे यांना 21 लाखाच्या बेडवर झोपण्यासाठी टेंडर काढता येतात, पण तिथं अतिवृष्टी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्याच ऊसामधून यांना पैसे देऊन शेतकऱ्यांना मदत करायची आहे. एवढं नालायकपणाने हे सरकार चालवत आहे. 9 लाख कोटीचं कर्ज आहे हे अगदी अभिमानाने सांगतात हे भिकारचोट, अभिमानाने. त्यांच्या हातात सत्तेच्या चाव्या दिल्या फक्त यांची स्वतःची घरं भरण्यासाठी. यांनी स्वतःची घरं भरली, पण सामान्य जनतेचं काय? आज 20,000 कोटी रुपये शक्तीपीठ महामार्गाला दिले, पण शेतकऱ्यांना मदत म्हणून 2200 कोटी रुपयांची तोंडाला पानं पुसणारी मदत दिली. 85 रुपये गुंठ्यामध्ये तुमचं 1 किलो बी येतं का?